नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. महाराष्ट्राची राज्यनिर्मिती झाल्यापासून प्रथमच महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी एका महिलेची नियुक्ती झाली आहे. सुजाता सोनिक ह्या नव्या राज्याच्या मुख्य सचिव म्हणून त्यांनी काल सोमवारपासून कामकाजास सुरुवात केली आहे. मावळते मुख्य सचिव नितीन करीर यांनी रविवारी त्यांच्याकडे पदभार सोपवला. सुजाता सोनिक यांना महाराष्ट्र राज्यात 30 वर्ष काम केल्याचा अनुभव आहे आणि त्या एक महिला असल्यामुळं राज्याची प्रगती कशी होईल याकडं खास करून लक्ष देतील अशीच भावना संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची असणार. पावसाळा सुरू झाला की मग वर्षा पर्यटनाला जायचं लोक आपले आराखडे आखतात आणि त्याप्रमाणे ते जात असतात. मात्र काही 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 उत्साही पर्यटक मात्र आपल्या जीवाची काळजी करत नाहीत आणि त्यामुळं त्यांना आपला प्राण गमवावा लागतो. <clears throat> परवा लोणावळा नजीकच्या भुशी धरणाच्या वर असलेल्या धबधब्यात पुणे शहरातील हडपसर भागातील अन्सारी कुटुंबातील 5 जण पाण्यात उतरले. त्यांना पाण्याचा आणि पाण्याच्या वेगाचा अंदाज आला नाही आणि त्यात 5 जण वाहून गेले. पाचही जणांचे मृतदेह आता सापडले आहेत. असाच प्रकार ताम्हिणी घाटातील धबधब्यावर झाला. तेथे एक प्रशिक्षक की जे 18 वर्षे ज्यांनी <clears throat> सैन्य दलात काम केलं होतं अशा स्वप्नील यांचा तेथील धबधब्याच्या खाली जी कुंड आहेत त्याचा अंदाज आला नाही आणि तेही वाहून जाऊन त्यांचं मृत्युमुखी पडले आहेत. अशीच घटना कोल्हापूर जिल्ह्यात पण घडली असून तेथे 2 जणांना आपला प्राण गमावा लागला आहे. तर इकडं उत्तर महाराष्ट्रात एक जणाचा प्राण गमावला आहे. हे प्रकार तसे म्हणजे दुर्दैवी असेच आहेत, परंतु याला जबाबदार जसं निसर्ग आहे त्याच्या जास्त जबाबदार हे पर्यटनाला जाणारी मंडळी आहे असंच म्हणावं लागेल. याबाबत आता राज्य सरकारने कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली असून दस्तूरखुद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर काल लोणावळा शहरात 6 नंतर पर्यटकांनी फिरू नये असाच आदेश काढण्याचं सुचवलं असून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तेव्हा पर्यटनाला जा, पण स्वतःबरोबर निसर्ग कसा आहे, तेथील वातावरण काय आहे हे सर्व पाहून पर्यटनाचा आनंद लुटा, हीच आपल्या अण्णा चॅनलतर्फे सर्व पर्यटकांना कळकळीची विनंती आहे. काल मतमोजणी झालेल्या विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचे निकाल जाहीर झाले आहे. मुंबई शिक्षक आणि पदवीधर या दोन्ही मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल परब आणि जगन्नाथ अभ्यंकर हे विजयी झाले आहे. तर कोकण पदवीधरमधून महायुतीचे भाजपचे निरंजन डावखरे हे विजयी झाले आहेत. त्यांनीही आपल्या विजयाचीही हॅट्रिक केली आहे. तर नाशिक शिक्षक मतदारसंघ अतिशय चुरशीच्या झालेल्या लढतीत 24 तासानंतर अधिकृत निकाल हाती आला असून तेथून महायुतीचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे किरण दराडे ही विजयी झाले आहेत. 12 जुलैला होत असलेल्या विधान परिषद निवडणुकीसाठी महायुतीतील भाजपने आपले 5 उमेदवार कालच जाहीर केले होते. इकडं महाविकास आघाडीतून काँग्रेसनं <clears throat> doctor Pragya Rajiv Satav यांना परत उमेदवारी दिली आहे. आता महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट कोणाला उमेदवारी देत आहे याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. <clears throat> काल नागपूरमध्ये दीक्षाभूमीच्या येथे <clears throat> लोकांनी तिथे जे <clears throat> पार्किंगचं, भुयारी पार्किंगचं काम चालू आहे ते बंद पाडलं, तिथे तोडफोड केली. याचे पडसाद विधान सभेत उमटले आणि मग त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे काम थांबवत आहोत आणि <clears throat> दीक्षाभूमीचे तेथील सदस्य, ते नागपूर जिल्हा प्रशासन आणि संबंधित विभाग यांची बैठक लावून मग याबाबत निर्णय घेऊ असंही त्यांनी जाहीर केलं आहे. एकंदरीत <clears throat> गेली 2 दिवस महाराष्ट्राच्या सर्व दूर कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळं बळीराजा सुखावला आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.